निवडणुकीत गैरप्रकार झाल्याच्या लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या दाव्याबाबत वाद वाढत असतानाच Congress ने एक वेब पेज सुरू केले. तेथे मतचोरीच्या विरोधात निवडणूक आयोगाला उत्तरदायी करण्याच्या मागणीसाठी व डिजिटल मतदार यादी देण्याच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी लोकांना नोंदणी करता येणार आहे. मतचोरी प्रकरणी इंडिया आघाडीने आक्रमक पवित्रा घेतला असून विरोधी पक्षाच्या खासदारांनी निवडणूक आयोगाच्या दिशेनं मोर्चा काढलाय. यातच संपूर्ण देशभरात राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाच्या दिलेल्या पोलखोलची चर्चा सुरू असल्याचं Congress ने म्हटलंय. मतचोरीच्या मुद्द्यावरून सध्या देशातील राजकारण तापलंय. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मतदार यादीमधील अनियमिततेबाबत गंभीर आरोप केले आहेत. यावरून आज राहुल यांच्या नेतृत्वात विरोधी पक्षांच्या खासदारांनी संसदेच्या मकरद्वारे ते निवडणूक आयोग या कार्यालयापर्यंत मोर्चा काढलाय. मात्र दिल्ली पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारल्यामुळे सर्व आंदोलक खासदारांना रोखण्यात आलंय. यातच मतचोरी प्रकरणी संपूर्ण देशातील जनता राहुल गांधी यांच्यासोबत असल्याचा दावा Congress ने केलाय. सगळीकडे हीच चर्चा आहे, मतचोरी विरोधात जनता राहुल गांधींसोबत. तर Congress चे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी एक्सवर एक पोस्ट केले. या पोस्टमध्ये मुंबई लोकलमधील प्रवासी राहुल गांधींचं म्हणणं ऐकून ऐकत असल्याचं दिसतंय. तर मतचोरी विरोधातील देशातील जनता राहुल गांधीसोबत आहेत. राहुल गांधी जे बोलतात त्या संपूर्ण देश कान लावून ऐकतोय. मुंबईच्या लोकलमध्ये प्रवास करणारा एक तरुणही मतचोरीबाबत राहुल जे सांगतात ते आपल्या मोबाईलवरती लक्षपूर्वक पाहत आहे. भाजप आणि निवडणूक आयोगाच्या मतचोरीचा त्यांनी केलेला भांडाफोड हा देशभरामध्ये चर्चेचा विषय बनला आहे, असं हर्षवर्धन सपकाळ यांनी पोस्टमध्ये म्हटलंय. दरम्यान मतदार यादीतील अनियमिततेवरून विरोधकांनी हा लढा सुरू केलाय. राहुल गांधीसह सर्व विरोधी नेते हे निवडणूक आयोगावर गंभीर प्रश्न उपस्थित करत आहेत. राहुल यांनी निवडणूक आयोगावर थेट मतचोरीचा आरोप केला. या संदर्भात त्यांनी काल एक मोहीम सुरू केली. या अंतर्गत राहुल यांनी एक वेबसाईटही सुरू केली. त्यासोबतच त्यांनी लोकांना या मोहिमेमध्ये सामील होण्याचं आवाहनही केलंय.